रोजगार हमी योजनेअंतर्गत सिंचन विहिरीसाठी जमीन क्षेत्राची पूर्वनिश्चिती करण्यात आलेली मर्यादा अनेक लाभार्थींना सिंचन विहिरीचा लाभ घेण्यामध्ये अडचणींची ठरत होती. योजनेच्या अनेक निकषांमध्ये आता बदल झालेले आहेत आणि अनुदानातही वाढ झालेली आहे. त्यासाठी नेमकं काय करावं याबाबत अनेकांना माहितीही नसते. कृपया आपण हे निवेदन शेवटपर्यंत ऐकावं. हे निवेदन लक्ष देऊन ऐकावं. जमीन क्षेत्र मर्यादित शासनानं शिथिलता आणली आहे. त्याचवेळी अनुदानामध्ये देखील 2 लाखांवरून 4 लाखापर्यंत दुप्पट वाढ केली. त्यामुळं रोजगार हमी योजनेतून सिंचन विहिरीचा लाभ घेण्याचा इच्छुक लाभार्थ्यांचा मार्ग मोकळा झाला. त्यातून वाढणाऱ्या लाभार्थींमुळं सिंचन क्षेत्रामध्ये मोठी वाढ होण्याची अपेक्षा केली जाते. सिंचन क्षेत्र वाढविण्यासाठी जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेतीसाठी मुबलक पाणी उपलब्ध व्हावं याच उद्देशानं शासनाकडून रोजगार हमी योजनेअंतर्गत लाभार्थी शेतकऱ्यांना सिंचन विहिरीसाठी अनुदान उपलब्ध करून दिलं जात आहे. या योजनेमुळं शेतकऱ्याला विहीर खोदाईसाठी अनुदान मिळवता त्याच्या जोडीनं रोजगारही उपलब्ध होतोय. मात्र विहिरीचा लाभ घेण्यासाठी संबंधित शेतकऱ्यांकडे सातबारा उतार्यावर किमान 1.5 एकर क्षेत्र असण्याची अट घालण्यात आलेली होती. मात्र अनेक शेतकऱ्यांकडे सलग क्षेत्राची 1.5 एकर जागा असलेला सातबारा उतारा नसल्यानं सिंचन विहिरीचा लाभ घेण्याची इच्छा असून देखील त्यांना या योजनेचा लाभ घेता येत नव्हता. शेतकऱ्यांची ही समस्या लक्षात घेऊन शासनानं सिंचन विहिरीसाठी यापूर्वी निश्चित करण्यात आलेल्या क्षेत्रात शिथिलता आणली आहे. यामध्ये 1.5 एकरवरून सिंचन विहिरीसाठी आवश्यक क्षेत्र 1 एकरवर आणण्यात आलं. त्याचवेळी संबंधित शेतकऱ्यांची सामायिक जागा असेल तरीही सिंचन विहिरीचा लाभ घेता येणार आहे. अनुदान झालं दुप्पट. एका बाजूला सिंचन विहिरीच्या क्षेत्रामध्ये घट आणलेली असताना अनुदानामध्ये दुप्पट वाढ करण्यात आली. त्यामध्ये 2 लाखाऐवजी 4 लाख अनुदान करण्यात आलेलं आहे. त्यामुळं सिंचन विहिरीचा लाभ घेणं शेतकऱ्याला अधिक सोयीचं झालं. दोन शेतकऱ्यांची सामायिक जागा असेल आणि सामायिक जमिनीलगतच्या शेतकऱ्यांना जर विहीर हवी असेल तर दोघांनाही प्रत्येकी एक एक विहीर आता नव्या निकषामुळं मंजूर होणार आहे. त्यामुळं आता लगतच्या शेतकऱ्यालाही सिंचन विहिरीचा लाभ मिळणं शक्य झालं.